सातारकरांचं भाग्य उजळण्यासाठी मी कार्यरत आहे. भाजप जर शिवसेनेच्या विरोधात गेला असेल तर त्याचा आदर्श भाजप पक्षाचा मी आहे, अशी रोखठोक भूमिका बिग बॉस फेम अभिजीत बिचुकले यांनी आज शुक्रवारी 19 फेब्रुवारी रोजी दुपारी 3 वाजता सातारा जिल्हाधिकारी कार्यालयात लोकसभेसाठी उमेदवारी अर्ज भरल्यानंतर मांडली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यामध्ये दुर्योधन लपला आहे. यासाठी सुनेत्रा वहिनी यांनी अजित पवारांचे कान पिळावे, अन्यथा मी कृष्ण म्हणून तयार आहे, अशी टीका देखील उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर अभिजीत बिचुकले यांनी केली.
की भाजप जर शिवसेनेच्या विरोधात गेला असेल तर त्यांचा आदर्श त्या भाजप पक्षाचा मी आहे. कारण 2019 साली सर्वजण एकत्र होते, भाजप आणि शिवसेना, आणि आदित्यच्या तिथे त्या ठिकाणी संविधान साबूत राखण्यासाठी मी अर्ज भरला आणि स्विच ऑफ केला फोन, कारण मी माघार घेत नाही. आणि आता यांचा आदर्श जर मी घ्यायचा म्हटलं तर मला सुद्धा सत्तास्थानी यायचं आहे. सांगायचा मुद्दा एकच की साताऱ्याचं नाव तुम्ही पहा जाऊन, त्या ठिकाणी प्रति सरकार किंवा बोली भाषेमध्ये पत्री सरकार म्हणणारे आमचे सगळे क्रांतिसिंह नाना पाटलांनंतर जर इतिहासामध्ये आता स्टाईलच्या इतिहासामध्ये कुणी पुढं नेलं असेल तर तो मीच. आणि आज मी डॉक्टर अभिजीत बिचुकले तुमच्यासाठी वनवन फिरतोय. तुमच्यासाठी म्हणजे ह्या मतदारांसाठी. ह्या मतदारांना जाणीव पाहिजे की तुम्ही शाय लावता बोटाला. बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलंय विकलं जाऊ नका, पण जिकडं जाईल तिकडं मतदारच विकले जात नाही आहेत, त्यांचे निवडून आलेले प्रतिनिधीसुद्धा आपण या 2019 सालापासून बघतोय. हां, पक्ष नाही काय नाही, टोळकी होतात, हे होतात, ते होतात. आदर्शवत तुम्हाला जर काय पाहिजे असेल तर सर्वात पहिल्यांदा तुम्ही मतदान या ठिकाणी मला करा आणि मतदान केल्यानंतर तुम्ही माझ्या डोक्यावरती बसा, मला या ठिकाणी पकडा की काय प्रश्न सोडवले नाहीत म्हणून. साताऱ्यामध्ये त्या ठिकाणी MIDC बंद आहे, कोण कारणीभूत आहे याला? MIDC बंद आहे, नोकर नाहीत, त्या ठिकाणी लोक वनवन फिरतायत. तरुण पिढी का मतदान करते त्याच त्याच लोकांना? 20-20 वर्ष तुम्ही सत्ता भोगली. आता जर खऱ्या अर्थानं साताऱ्याचं नाव इतिहासामध्ये दाखल करायचं असेल तर लोकशाहीचे खरे राजे संपूर्ण जागृत होतील आणि त्यांनी मला मतदान करावं. याच्या पलीकडं मी काय बोलू तुम्हाला सांगा, कारण तुम्ही मला कुठलेही प्रश्न विचारू शकत नाही, कारण मी सत्तेवरती नाही. मी जनतेच्या संपूर्ण प्रश्नांसाठी झगडतोय, हीच फार मोठी गोष्ट आहे. मी स्वतःच्या पायावरती उभा आहे. आज तुम्हाला माहिती असेल, आज मी बोलतो, काही बातचीत झाली होती, एक मोठा चॅनल आहे आपला TV9 म्हणून, त्यांनी मला घेऊन संपूर्ण आपल्या 48 मतदारसंघांमध्ये एक मोठी संकल्पना राबवायचं ठरवलं होतं आणि त्यांच्या लक्षात आलं की मी उमेदवार आहे. आज तुम्ही मला सांगा, त्यांची लक्झरियस गाडी, हॉटेल आणि संपूर्ण महाराष्ट्र भ्रमंती मला करायला मिळाली असती, सेलिब्रिटी स्टेटस माझं वाढलं असतं. पण सेलिब्रिटी स्टेटस हे मी माझ्या मनगटानं कमवलं आहे आणि देशसेवा करणं, लोकसेवा करणं ही गोष्ट डॉक्टर बाबासाहेबांनी आम्हाला शिकवली. संपूर्ण सातारकरांना माहिती असेल.